सर्वांना कोपरापासून नमस्कार. मी ShubhamNarawade आणि उमलत्या कळ्यावर आपलं सहर्ष स्वागत. मंडळी, आज कोपरापासून नमस्कार करायला लागलाय कारण ना आजची कविता आहे राजकारणावर. आता राजकारणावर कविता म्हणल्यावर दुसरं करायला उरलंय तरी काय, आणि त्यात ही कविता आहे आजच्या राजकारणावर, मग तर विषयच संपला. दुसरं करायचं तरी काय. हताश निराश झालेल्या युवकांनी कोपरापासून नमस्कार करायचे इथल्या व्यवस्थेला आणि सोडून द्यायचं, जायचं पुढे. कविता सुरू करतो. हा, त्याआधी एक नोट देऊन ठेवतो बरं का, ती महत्वाची. हा, तेच ते नोट. सदर कवितेचा वास्तविकतेशी काही संबंध नसून ही कविता केवळ काल्पनिक आहे. तसेच या कवितेमुळे समाजामध्ये अथवा राजकीय पक्षांच्या विचारधारेमध्ये कोणताही बदल घडावा अशी अपेक्षा सर्वसामान्य माणसाच्या मनातून केव्हाच मरून गेलेली आहे. तरी या कवितेकडे केवळ एक कलाकृती म्हणून पाहावे ही नम्र विनंती. कविता राजकारण, कवी ShubhamNarawade. समाजकारणाच्याच नावाखाली चाललंय फक्त राजकारण. समाजकारणाच्या नावाखाली चाललंय फक्त राजकारण. लोकशाहीच्या देशात ना होतंय लोकांचंच मरण. समाजकारणाच्या नावाखाली चाललंय फक्त राजकारण. लोकशाहीच्या देशात ना होतंय सामान्यांचं मरण. लोककल्याणाच्या नावाखाली चाललाय फक्त भ्रष्टाचार. लोककल्याणाच्या नावाखाली चाललाय फक्त भ्रष्टाचार. कोण खरा कोण खोटा कळतच नाही हो काय चाललाय प्रकार. सक्षमीकरणासाठी महिलांच्या योजना आणेलो पुन्हा सरकार. सक्षमीकरणासाठी महिलांच्या योजना आणेलो पुन्हा सरकार. पण मिळेल का उत्तर जनतेला? कधी थांबणार महिलांवरचे अत्याचार? शिवरायांच्या काळात ना तो राजा रयतेचा होता, होतं राज्य रयतेचं. शिवरायांच्या काळात ना तो राजा रयतेचा होता, होतं राज्य रयतेचं. समाजकारणाचा ध्यास होता, नव्हतं वेड सत्तेचं. गप्पा मारतो आम्ही फक्त, गप्पा मारतो आम्ही की आमच्या मनात शिवविचारांची ज्योत आहे. गप्पा मारतो आम्ही की आमच्या मनात शिवविचारांची ज्योत आहे. तरीही आज शेत कुंपणास भीत आहे. साहेब, जनतेच्या मनातलं दुःख तुम्ही ऐकणार का? साहेब, जनतेच्या मनातलं दुःख तुम्ही ऐकणार का? राज्याच्या प्रगतीच्या वाटेवर तुमचं इंजिन धावणार का? महागाईच्या ओझ्याखाली दबलेल्या सर्वसामान्यांच्या पोटाची खळगी भरेल का? महागाईच्या ओझ्याखाली दबलेल्या सर्वसामान्यांच्या पोटाची खळगी भरेल का? पेटत्या मशालीने साहेब महागाई पेटेल का? तशी तुतारी स्वतःचा आवाज काढते, तशी तुतारी स्वतःचा आवाज काढते, पण ही तुतारी जनतेचा आवाज ऐकेल का? तशी तुतारी स्वतःचा आवाज काढते, पण ही तुतारी जनतेचा आवाज ऐकेल का? अन्यायाविरुद्ध या तुतारी आवाज उठवेल का? बेरोजगारीची समस्या मोठी राज्याबाहेर जाईल का? बेरोजगारीची समस्या मोठी राज्याबाहेर जाईल का? हताश निराश युवकांच्या पाठीशी पंजा उभा राहील का?
धनुष्यातून सुटलेल्या या बाणातून विकासाची दिशा दिसेल का? धनुष्यातून सुटलेल्या या बाणातून विकासाची दिशा दिसेल का? महिलांवर अत्याचार करणाऱ्या नराधमांच्या छातीत हा बाण घुसेल का? शेतकऱ्याच्या मालाला योग्य हमीभाव तरी मिळेल का? शेतकऱ्याच्या मालाला योग्य हमीभाव तरी मिळेल का? माझ्या बळीराजाच्या दारात हे कमळ फुलेल का? बाहेर रस्त्यावर आम्हाला रस्ता मोकळा तरी मिळेल का? बाहेर रस्त्यावर आम्हाला रस्ता मोकळा तरी मिळेल का? ट्रॅफिक मुक्त राज्य करून घड्याळच घड्याळातली वेळ पाळेल का? सिलेंडरच्या या टाकीवर आमचं जळणं थांबणार का? सिलेंडरच्या या टाकीवर आमच्या गरिबाचं जळणं थांबणार का? आणि आता तरी सिलेंडरवर सुखाचा संसार शिजणार का? मागण्या मांडल्यात आता पूर्ण करण्याची जे देतील हमी. मागण्या मांडल्यात आता पूर्ण करण्याची जे देतील हमी. लोकशाहीची ताकद दाखवून त्यांनाच निवडून देऊ आम्ही. लोकशाहीची ताकद दाखवून त्यांनाच निवडून देऊ आम्ही.